तर परवा अ, बोलता बोलता केदारदादा म्हणाला, अरे क्या बात आहे, एक अ, रात्री सा नऊ वाजताची सिरियल करतायत अ, आई आणि मुलगा, आणि अ, शनिवार रविवार तुषार देवलांनी हातात घेतलेलं आहे, त्यामुळे कलर्स मराठी वा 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 क्या बात आहे म्हणे, द- दत्तकच घेतलेलं आहे म्हणे कलर्स मराठीने देवल कुटुंबाला.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही सगळेजण कसे आहात? हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण मी आज आलेली आहे हसताय ना हसायला पाहिजेच्या सेटवर आणि माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका तुषार देवल. हाय दादा.
नमस्कार, कशी आहेस?
नमस्कार, मस्त. तू कसा आहेस?
खूप दिवसांनी भेटतेस तू.
खूप दिवसांनी भेटलो आपण आणि मला खूप गप्पा मारायच्या आहेत आज तुझ्याशी. सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप खूप अभिनंदन, कारण का अ, आ- आधीचा जो कार्यक्रम होता चला हवा येऊ द्या, तो इतका गाजला, इतकी वर्ष, आणि त्यानंतर तो अ, बंद झाल्यानंतर आता हा जो नवीन कार्यक्रम चालू होतोय, लगेचच सुरू होतोय आणि अ, मला खात्री आहे सुरुवातीलाच की हाही खूप वर्ष पुढची गाजणार आहे. मला सगळ्यात आधी सांग की तू कसा आहेस आणि हसतोयस ना?
मी मस्त आहे आणि अ, हसायलाच पाहिजे, कारण कार्यक्रमाचं नावच आहे हसताना हसायलाच पाहिजे. आणि खूप आनंद होतो बेसिकली, कारण अ, गेली म्हणजे दोन हजार तीनपासून मी झी मराठीशी मी बांधला गेलेलो आहे, घडले बिघडले या मालिकेपासून. म्हणजे माझी सुरुवात, करिअरची सुरुवातच माझी कॉमेडी सिरियलपासून झालेली आहे. आणि त्याचे म्हणजे योगायोग बघा, आज अ, जवळजवळ वीस ते बावीस वर्षानंतर पुन्हा एकदा केदार शिंदेबरोबर काम करायला मिळतं. म्हणजे तेव्हा केदारदादा होताच त्यावेळेला, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट ह्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने कलर्स मराठीवरती काम करायला मिळते.
हां.
Then त्याच्यानंतर मग अ, झी मराठीबरोबर प्रवास चालू होता. मीन टाईममध्ये कॉमेडी एक्सप्रेस नावाचा पण एक शो आला होता, त्याचे आम्ही अडीचशे अ, मी त्याचे एपिसोड केले होते त्याचे.
हो.
मग त्याच्यानंतर फू बाई फू, आणि मग अ, आपला चला हवा येऊ द्या, आणि आता ते दहा वर्ष आणि आता हे म्हणजे खूप मोठा प्रवास आहे आणि मी हसत हसत हा प्रवास अ, करत आलेलो आहे, त्यामुळे खूप आनंद वाटतो.
हो. <laughs> क्या बात आहे. पण मला सांग की ज्यावेळेस हवा येऊ द्या अ, बंद होणार आहे किंवा आता आपण कार्यक्रम तो थांबवतोय, संपवतोय, हे जेव्हा अ, कळलं होतं त्यावेळेस ही गोष्ट माहिती होती का की पुढचा हा कार्यक्रम आता एक, किंवा आपण एक म्हणतो ना की ते एक लाईनअप आहे, ही गोष्ट हे तेव्हा माहिती होतं का हे नंतर सगळी तयारी नंतर झाली?
अ, नाही, आता म्हणजे माझ्या बाबतीत जर का म्हणशील तर मला देवानी नेहमीच सपोर्ट केलेला आहे की एक दार बंद झालं की दुसरं माझ्यासाठी कायमच उघडं केलेलं आहे, असं माझ्या बाबतीत बऱ्याच वेळा झालेलं आहे. त्यामुळे तसं टेन्शन नव्हतं, पण अ, कुठेतरी हा कार्यक्रम बंद होऊ नये असं सर्वांनाच वाटत होतं बेसिकली. पण काही चॅनल आणि बाकीच्या गोष्टी त्याच्यात आपल्याला काही पडायचं नाही. पण तो मधले जे दिवस येते ना, ते जे काय वीस पंचवीस दिवस मधले गेले ते फार अ, असे म्हटले अरे यार काहीतरी पाहिजे यार, काहीतरी पाहिजे. आणि मेन टाईम डॉक्टरचं फोन आला आणि डॉक्टरने मला सांगितलं, तुषार असंच आपण करतोय, तू आहेस का? म्हटलं डॉक्टर मी तुझ्या बरोबर आहे, तू टेन्शनच घेऊ नकोस. आणि मग तो प्रवास परत चालू झाला. आणि अ, म्हणजे असं ठरलेलं काहीच नव्हतं, काहीतरी घडतंय एवढं मात्र कानावर येत होतं, पण काय घडतं नक्की ते मला कानावर येत नव्हतं का.
हां. हां, ते माहीत नव्हतं.
त्यामुळे अ, पण चालू झाल्यावरती नक्कीच आनंद झालेला आहे. आणि आता तुम्ही सगळे बघत असाल तर सगळी ऑलमोस्ट म्हणजे हवाईतले तर कलाकार आहेतच, पण काही नवीन लोकंसुद्धा त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत.
हो, नवीनही आहे.
आणि अ, नवीन सेट आहे, सगळं छान एकदम, अ, प्र म्हणजे भला मोठा सेट आहे आणि खूपच म्हणजे छान छान त्याच्यामध्ये एलिमेंट्स पण ठेवलेले आहेत. म्युझिकला पण आम्हाला छान जागा आहे आणि अ, असं बघून एकदम छान वाटतंय मला ना.
पण दादा, सेट जसं आत्ता तू म्हणालास की इतका छान भव्य दिव्य सेट आहे, पण ह्याच्यामध्ये ना प्रत्येक एक जे स्पॉट आहे ना, प्रत्येक स्पॉट खूप स्पेशल आहे. म्हणजे त्याची लाईन असू दे, टॅगलाईन असू दे किंवा काही नाव असू दे. तर जसं हे नाव आहे माहेरची साडी सेंटर, मला सांग ताईला साधारण किती साड्या देतोस एका वर्षात?
ताई खरं तर साड्या सिरियलमध्ये नेसतेच, त्यामुळे तिला खरं तर कंटाळा येतो साड्या नेसायचा. पण माझ्याकडनं म्हणजे दरवेळी दिवाळी, दसरा जे आपले ठराविक सण असतात ते तिला दिले जातात.
हां, ठरलेलं असतं तेव्हा दिल्या जातात.
आणि अदरवाईज सुद्धा कधीतरी अरे तुषार ही इन्स्टावरती आवडली, म्हटलं मागव, त्यामुळे तसे होतात साड्या माझ्या, तो काही इश्यू नाही.
क्या बात आहे. आणि ताईचा आता विषय निघाला म्हणून मला एक गोष्ट फार भारी वाटली आणि तो एक योगायोग सुद्धा आहे की तुम्ही तिघंही कलर्स बरोबर सध्या काम करताय. तिची सुद्धा नवीन मालिका आहे सुख कळले आणि मला वाटतं स्वराध्य सुद्धा आहे त्या मालिकेमध्ये आणि तू ह्या कार्यक्रमामध्ये आहेस. त्याच्यामुळे हा एक छान योगायोग आहे. आणि तुम्ही एक रील केलं होतं मधुमासचं, त्याच्यामध्ये स्वराध्य आला होता, तर केदारदादांनी तो मधुमास बघून त्याला ती सिरियल ऑफर केली का?
येस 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 ही खूप छान गोष्ट आहे. बेसिकली मला स्वातीने सांगितलं, स्वातीच्या सेटवरती जेव्हा पहिल्यांदा केदार दादा आणि ते सगळे भेटायला गेले होते त्यावेळेला स्वराध्याला बघून अरे माझा मधुमास आला असं केदार दादा ओरडून त्याला म्हणाला, मस्त अरे क्या बात आहे म्हणे, कारण त्याला तो तेव्हाच आवडला होता त्यावेळेला. म्हणजे झालं त्याला पण लॉकडाऊन नंतरचं ते रील होतं बेसिकली, पण ते त्यांनी डोक्यात ठेवलं होतं की नाही हा हा सॉलिड आहे.
हो.
त्यामुळे आणि स्वातीचं कास्टिंग ॲक्च्युली आम्हाला स्वराध्याला पाठवायचंच नव्हतं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, पण खूपच मागे लागल्यावरती म्हटलं मग म्हटलं असं नको व्हायला की बाबा आपल्याकडनं आपण नाही म्हणणं बरोबर नाही, कारण एवढीच मोठी संधी मिळते की लोकं आजकाल म्हणजे मुलांना संधी मिळावी म्हणून त्यांचे पालक खूप प्रयत्न करत असतात.
मोठी संधी आहे, खरंय.
पण आम्हाला थोडं अजून त्याला थोडं मोठं झाल्यावर करायचं होतं, पण म्हटलं चल जाऊ दे, ह्या निमित्तानं तो शिकेल, घराच्या बाहेर पडेल, म्हणजे सेटवरचं जे वातावरण असतं, दहा प्रकारची लोकं असतात, त्यांच्याबरोबर कसं बोलायचं, म्हणजे बोलण्याचं स्किल म्हणा किंवा त्याचा जो थोडा थोडा बुजरा आहे, कारण तो तो खूप शाय आहे, शांत आहे, तो मस्ती अजिबात करत नाही.
हो.
पण म्हटलं ह्या गोष्टी पण त्याला शिकता आल्या पाहिजेत, म्हणून आम्ही त्याला स म्हटलं तू कर, तुला बरं अभ्यास करायला लागेल, तुला चालेल आई बाबा मी अभ्यास करणार आणि हे करणार. आणि त्यांनी खरंच त्यांनी मार्क पण यावर्षी चांगले मिळवलेले आहेत.
अरे वा.
तसा हुशार आहे तो, माझ्यावर नाही गेलाय, बायकोवर गेलेला आहे. <laughs> त्यामुळे ते त्याला एक ते जमलेलं आहे सगळं गणित. आणि आणि स्वाती तर काय तुला माहितीच आहे की सगळ्या गोष्टी मॅनेज करून, हां म्हणजे ती घरचं पण बघते, ती बाहेरचं पण बघते, ती मला पण सांभाळते, ती स्वराध्याला पण सांभाळते, सगळ्या गोष्टी ती उत्तम प्रकारे मॅनेज करते ती.
ऑलराऊंडर.
त्यामुळे असा विचार होता की बाबा नाही करू. तर आत्ता परवा बोलता बोलता केदारदादा म्हणाला अरे क्या बात आहे, एक रात्री सा नऊ वाजताची सिरियल करतायत आई आणि मुलगा, आणि शनिवार रविवार तुषार देवलांनी हातात घेतलेलं आहे, त्यामुळे कलर्स मराठी वा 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 क्या बात आहे म्हणे, दत्तकच घेतलेलं आहे म्हणे कलर्स मराठीने देवल कुटुंबाला. म्हटलं पण म्हणजे ही प्राऊड फील होते ही गोष्टी, भले हां म्हणजे ही भले भले गमती गमतीचा भाग असेल, पण आपण ह्या शोमध्ये आहोत आणि आपली कोणीतरी दखल घेत आहे, हा एक, कारण बेसिकली म्युझिक हा सेक्शन ना लोकांच्या लक्षात येत नाही.
आणि म्हणणं सुद्धा किती मोठी गोष्ट आहे ना. आणि
लोकांचा फोकस फक्त ॲक्टिंगकडे असतो, कॉमेडीकडे असतो, पंचकडे असतो.
बरोबर.
पण त्याच्या पाठीमागे काय वाजतंय, कसं वाजतंय, कोण वाजवत आहे हे कोणालाच माहिती नसतं. हे इंटर जे लोकं आहेत त्यांनाच फक्त गोष्टी माहिती असतात. पण त्याचीसुद्धा म्हणजे केदारदादासारखा माणूस सगळ्या म्हणजे ह्याच्यामध्ये म्हणजे ॲक्टिंग म्हणा, लाईटिंग म्हणा किंवा डिरेक्शन म्हणा, म्युझिक तर त्याच्याकडे आहेच. म्हणजे तो काय मी काय बोलणार त्याच्याबद्दल. त्यामुळे त्याला ना सगळ्या बारीक बारीक गोष्टी कळतात. त्यामुळे तो त्याच्याकडनं ॲप ॲप्रिसिएशन मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
खरंय. आता म्युझिकचा विषय निघालाच आहे तर अ, ज्यावेळेस कार्यक्रम सुरू असतो, आता रिहर्सलच्या वेळेस तर गोष्टी सांगितल्या जातात, पण जर का कधी आयत्या वेळेस सांगितलं की कधी कोणतं म्युझिक लावायचं आहे मध्येच, किंवा एखादं असं अ, जे तुमचं ते म्युझिक असतं ना, ते जे वाजतं मला माहीत नाही त्याला काय म्हणतात, पण त्या सगळ्या गोष्टींची रिहर्सल किंवा ते आयत्या वेळेस घेणं हे सगळं कसं केलं जातं? म्हणजे मला एक प्रेक्षकांना सुद्धा माहिती म्हणून की ह्याची रिहर्सल म्हणजे नेमकं काय ह्याच्यामध्ये घडतं किंवा तुला कशा पद्धतीने त्याचं ब्रीफ दिलं जातं?
कसं होतं, जेव्हा ही अशी स्क्रिप्ट आलेली असते, ही प्रत्येकाला अशी स्क्रिप्ट दिलेली असते, तर या स्क्रिप्टवरती आता इथे लिहिले की प्रिय जगू कसा तुझ्या या गाण्यावरती याची एंट्री होणार ओमकारची, म्हटल्यावरती इथे माझं काम काय, इथे न सांगता मी माझंही काम आहे की हे माझं गाणं इथे मी प्ले करायचं, त्याच्यासाठी क्यू काय असणार आहे.
हां. हां. गाणं लावायचं.
तर पहिला तर ॲक्शन असणार की ॲक्शनचा क्यू हा, मग ह्याच्या वाक्यानंतरची जी गाणी कुठली कुठली येतात ती मला लिहून ठेवायला लागतात की ह्या क्यू नंतर हे गाणं वाजवतं, त्या ते माझं माझं हां ते लिहिले, बेसिकली स्क्रिप्टेड असतंच ते.
ओके. पण म्हणजे ते तुझं तूच हे करतेस, ते तुला सांगत नाही. हां.
पण त्याच्यात कधी कधी न सांगता पण काही काही गोष्टी इथे आता डॉक्टरचं कसं आहे माहिती आहे, डॉक्टरना खूप ठिकाणी डॉक्टरचं लक्ष असतं, कधी कधी सुटू शकतात त्याच्याकडनं, नाही असं नाही.
हां. बरोबर.
पण म्हणून तो प्रत्येकाला सगळ्या गोष्टी आपल्याला सांगेलच असं नाही किंवा त्यांनी सांगितल्या पाहिजेत असंही नाही.
हां. बरोबर.
आपणही आपलं काम आहे की आपण त्या गोष्टी म्हणजे म्युझिकली मी काय मी म्युझिकली मी कसा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकतो ह्याचा मी विचार केला पाहिजे.
हां. लक्ष देऊन केल्या पाहिजे.
शेवटी out of final final output काय असतं ते सगळ्यांचं क्रेडिट असतं आणि सगळ्यांनाच त्याचं मिळतं. त्यामुळे माझ्याकडनं मी हा नेहमी प्रयत्न करत असतो की म्युझिक प्रॉपर वेळेवर सुटलं गेलं पाहिजे. डॉक्टर मला तिकडनं इशारे करत असतो, माझं लक्षही असतं त्याच्याकडे, पण अर्थात त्याला प्रेशर खूप असतं त्या गोष्टींचं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला पाहिजेत.
हां.
त्यामुळे ते त्याचं असणं साहजिक आहे. पण कधी कधी अचानक भयानक गोष्टी घडतात. म्हणजे खरं सांगू तर सगळं स्क्रिप्टेड असतं, हे सगळं लिहिलेलं असतं डॉक्टरनी, सगळे पंच आणि पंच डॉक्टर लिहितो आणि त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत असतात. पण कधी गप्पांच्या वेळेला आपण गप्पा मारताना काय होईल आपल्याला माहिती नसतं ना, कारण ते इम्प्रॉम्प्ट असतात गप्पा.
हो. बरोबर. हो.
मग तेव्हा पटकन डान्स आला, मग तुम्ही हे करा, मग ते करा, मग मला तेवढं अलर्ट राहायला लागतं. मग इथे मी इंटरनेट घेऊन ठेवलेलं असतं.
अच्छा.
समजा माझ्या भात्यामध्ये जर कधी गाणं नसेल तर मग ते इंटरनेट ऑन करायचं, गाणं सर्च करायचं, त्याच्या आधी पहिले आपण ते गाणं आपल्याकडे राईट्समध्ये आहे का नाही ते बघायचं.
हां.
हे बघण्यासाठी माझ्याकडे फक्त अर्धा ते एक मिनिट असतो.
मला विचारायचंच होतं की तुला किती वेळ मिळतो मग हे करण्यासाठी?
हे करण्यासाठी फक्त माझ्याकडे अर्धा ते एक मिनिट असतो. त्या अर्धा ते एक मिनिटामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आणि मग ते गाणं ते सोडायचं.
बापरे!
हो, पण मग जेव्हा असं अचानक आयत्या वेळेस समजा तिथे ऑन स्पॉट शूटच्याच वेळेस जर का काही कट नसेल, काही नसेल, रिटेक नसेल, अचानक एखादा पंच घेतला आणि तुला ते म्युझिक हे करायचं असेल तर मग ते तू तुझं तुझंच हे करतो.
मी माझ्या माझे असं एक फाईल हां रेडी ठेवलेलं आहे की हे ऑप्शनला येऊ शकतात.
रेडीच ठेवलंय सगळं.
आपण परीक्षेला जाताना कसं हे ऑप्शनला येऊ शकता प्रश्न, ते करून जातो तयारी.
आ, हा हा
तसे काही काही एक गोष्टी असतात की नाही हे होऊ शकतंच म्हणजे आपल्याकडे, तर त्या गोष्टी मी अशा बाजूला काढून ठेवलेल्या असतात माझ्या लॅपटॉपवरती की हे आलं तर हे वाजवायचं आपल्याला, त्यामुळे मी रेडी असतो.
हो, क्या बात आहे. म्हणजे आपल्याला ते दिसताना किती ते सोपं दिसतं किंवा असं वाटतं की हां हे काय, हे किती पटकन, पण त्याच्या मागे किती मेहनत असते हे आता मला ऐकताना कळतंय. आणि डेफिनेटली हा कार्यक्रम प्रेक्षकांची मनं जिंकणारच आहे, कारण का प्रोमोपासून आणि त्या नावापासून खरं तर प्रेक्षकांना उत्सुकता होती की काहीतरी एक वेगळं छान बघायला मिळणार. आणि अर्थात तुम्ही सगळेजण असल्यामुळे आम्हाला पण काही टेन्शन नाही आहे. आम्हाला माहिती आहे की तुम्ही असल्यावर सगळं छानच होणार आहे आणि आमचं मनोरंजन हंड्रेड अँड वन पर्सेंट होणार आहे.
कार्यक्रमाचं नावच आहे hastay na hasaylach pahije, त्यामुळे टेन्शन घ्यायचंच नाही आपल्याला.
yes, <laughs> घ्यायचंच नाहीये. <laughs> खूप मस्त वाटलं गप्पा मारून. Thank you so much आणि wish you all the very best. Thank you.
Thank you, thank you very much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.